गावात येऊन खोटी आश्वासन देणाऱ्या मंत्र्यांचे कपडे त्यांना फाडून तुडवून तोडून मारा, तुम्हीच त्यांना मारलं पाहिजे असं वादग्रस्त वक्तव्य हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष raju shetty यांनी केलेलं आहे. खोटी आश्वासनं देणाऱ्या मंत्र्यांना ठोका असं शेट्टी म्हणतात. अकोल्यामधल्या निंबा गावात आयोजित केलेल्या सभेमध्ये त्यांनी हे वक्तव्य केलं. raju shetty सध्या विदर्भाच्या दौऱ्यावरती आहेत. माझ्या कार्यकर्त्यांना 2 परीक्षा देणार आहे. त्यातली पहिली परीक्षा ही 19 तारखेला चक्का जाम आंदोलनाची असेल. ती पास झाल्यानंतर मंत्र्यांना ठोकण्याची दुसरी परीक्षा देणार आहे असं raju shetty यांनी म्हटलं.
मग बोंडअळीचे पैसे का मिळाले नाहीत म्हणून एखाद्या मंत्र्याला तुम्ही ठोकलं, ठोकायला पाहिजे होतं की नाही? त्यानंच तुम्हाला ठोकायला पाहिजे. पैसा कुणाचा यायचा आहे? येणं कुणाचं आहे? येणं आपलं आहे. मग त्यामुळे अडचण आपली झाली आहे. मग ज्यांनी आपल्याला देतो असं सांगितलं त्या सरकारचा प्रतिनिधी गावात आला, तालुक्यात आला, तर तुमच्या सरकारनं आमची फसवणूक का केली म्हणून त्याला ठोकला पाहिजे काय नाही? कमीत कमी त्याचा शर्ट तरी पाडायला पाहिजे. काय होईल? पोलीस आपल्याला ताब्यात घेतील, तुरुंगात टाकतील, दोन वेळची जेवणाची तरी व्यवस्था होईल. तुरीचे हरभऱ्याचे अनुदान जे काय असेल ते ताबडतोब दिलं पाहिजे, ही आपली मागणी आहे. आणि ते जर देणार नसाल तर आम्ही काय करू शकतो याचा इशारा देण्यासाठी 19 तारखेला चक्का जाम करणार आहे. त्याच्यानंतरचा कार्यक्रम काय देणार आहे मी, तर मंत्र्याला ठोकणे हा कार्यक्रम दुसरा तुम्हाला देणार आहे. ते नंतर पहिला तुम्ही माझी पहिली परीक्षा पास होऊन दाखवा. आणि ती पहिली परीक्षा म्हणजे एक सुद्धा चाक फिरता कामा नये ही माझी पहिली परीक्षा आहे. आणि ती परीक्षा पास झाला तर मग ते सर्टिफिकेट देऊन दुसऱ्या परीक्षेचा पेपर देतो.